महाराष्ट्रातील बारामती, सिंधुदुर्गासह अकरा मतदारसंघात आज मतदान, अशा रंगणार लढती. देशभरात लोकसभेच्या निवडणुकांनी राजकारण चांगलंच तापलंय. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी आज मतदान होतंय. या तिसऱ्या टप्प्यात त्र्याण्णव जागांवर मतदान होणार आहे. यात महाराष्ट्रातील अकरा जागा आहेत. महत्त्वाच्या लक्षवेधी लढतीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, कोल्हापूरचे शाहू महाराज, बारामतीमधील शरद पवार यांची कन्या सुप्रिया सुळे, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा समावेश आहे. तिसऱ्या टप्प्यात बारा राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशातून एकूण एक हजार तीनशे एक्कावन्न उमेदवार नशीब आजमावणार आहेत. महाराष्ट्रातील अकरा लोकसभा जागातून पाचशे एकोणीस उमेदवारी अर्ज आल्याने निवडणूक आयोगाने म्हटलेलं आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागले. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत उभी फूट पडल्यानंतर पवार कुटुंबात ही लढत होत आहे. नणंद आणि भावजय असा फॅमिली ड्रामा यावेळी चुरशीचा होणार आहे. सुप्रिया सुळे शरद पवार विरुद्ध सुनेत्रा पवार राष्ट्रवादी ajitpawar अशी ही लढत आहे. SANGLI मध्ये संजय काका पाटील भाजपा, चंद्रहार पाटील ठाकरे, विशाल पाटील अपक्ष असा तिरंगी सामना रंगणार आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात विनायक राऊत ठाकरे विरुद्ध नारायण राणे भाजपा यांच्या लढतीकडे राज्याचे लक्ष आहे. कोल्हापूरमधून शाहू महाराज काँग्रेस विरुद्ध संजय मंडलिक भाजपा असा सामना होईल. तर हातकणंगले मतदारसंघात धैर्यशील माने शिंदेगट विरुद्ध राजू शेट्टी स्वाभिमानी पक्ष, सत्यजित पाटील सरुडकर ठाकरे गट अशी तिरंगी लढत होणार आहे. माढामध्ये रणजित सिंह नाईक निंबाळकर भाजपा विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील शरद पवार समोरासमोर आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.